नमस्कार मंडळी, आज आमची दुर्गामध्ये शूटिंग आहे आणि आमचा एक सीन होता बायकांनी मिसरा लावायचा. तर त्यांनी मिसरी बघा कशी लावली आणि मिसरी लावलं काय काय होतं हा व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला.
कसं केलंय बघा. का हो, का सवय लागली? आबा थोडं लांब जाऊ.
ही मानसी आणि हिनी
हा. काय डिस्कशन चालतं बायांना गप्पा आणायला एवढाच का वेळ लागतो असं म्हणजे का का आवर्जून मिश्री का लावायची?
चांगलं वाटतं, एकदम
सोनू मॅडम तुम्ही या ना इकडे समोर. का लावते ते का असं?
सुकून. आणि मिसरी लावता लावता ज्या मारलेल्या गप्पा असतात ना, त्या सगळ्या असतात चुगल्या.
खाली बस, खाली बसा.
हिच्या तिच्या घरी काय चाललंय, तिच्या नवऱ्याने तिला काय घेतलं.
मी तुमचा ते विराज नाही का, विराज तू तू रील बनवते त्यांच्याबरोबर, विराज आवचे ते ना, त्याच्यातली ही काय नाव आहे ती जान्हवी का काय नाव आहे ती मिश्री लावतानाच असते बऱ्यापैकी. जान्हवीचे ना
अर्चना, अर्चना
कोणी काय माहित नाही, पण ती
ती मिसरी लावते ती सारखी. हा
हा, मग ऍक्ट करतो ना.
ऍक्टच बोलतो. हा ऍक्टच. मावा खाताना बी असंच बोलतो तो.
हा हा आणि होय होय नितीन सर, आणखी एक प्रश्न.
हा?
होय, ही लावताना कसं वाटलं? भारी वाटलं ना?
कॅमेऱ्यावर थुंकते का? सुकून एकदम.
चौकशी त्याची.
बाय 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 बाय, काय तरतरी येते का काही लावून अशी?
लिपस्टिक
नको बाई मला.
तरतरी लावून बघा.
हो, मॅडम. मॅडम.
मिसरी ना
हा,
पायल मॅडम, चौकशी द्यायची, चौकशी सांगा ना मला.
लावता लावता ज्या मारलेल्या चव अहो, जन्नत चव.
पण एक एक मिनिट, बुरळ येते का? म्हणजे असं बुरळ येते का? चक्कर आलं नव्हतं का?
हे भुरळ बिरळ काय नाही.
एवढी काय रे? एवढा घेतला की मग होतंय असं असं.
ही मिसरी लावल्याशिवाय पोट साफ होत नाही.
हा. बाई फॉर्म्युला आहे का?
अय्यो, ग, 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 ग.
त्याच्याशिवाय येतच नाही.
ही मिसरी लावल्याशिवाय
म्हणजे तुम्हाला मिस्त्री लावल्यावर डोकं कसं ताड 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 होतंय तुमचं.
फड फड होतंय. तडतड सगळं घेऊन बसला तुम्ही.
हे जरा विचित्र आहेत का?
अहो, ते कसं आहे?
अरे आम्ही
ते कसं गाणं आहे, एक बोट घेतला की डोकं कसं तडतड, तसं एक बोट लावलं की
त्यांचा विषय कसा आहे माहिती आहे का? ती आपण ब्लॉक झालो ना तर त्यांचं डायरेक्ट कॅरेक्टर मध्ये घुसायची कामं चालली.
हा ते आम्ही साधा प्रश्न विचारतो, तुम्ही मागून नका बोलू, जणू काय तुम्ही कॅरेक्टर. आम्ही फक्त विचारतोय.
कॅरेक्टर मध्ये घुसला, असं नाही करत.
अजून अजून असे आता लिपस्टिक लावताना समजा समजू शकतो, ही लिपस्टिक लावल्यापेक्षा बेकार झाले बघा ना तिने.
हा,
एवढ्या तोंडाचं वाटोळ होस तर ते मिश्रीला हम्म?
म्हणजे सकाळचा मेकअप आहे त्यांचा. सकाळचा मेकअप.
मेकअपच उतरायला लागला नाही.
मेकअप उतरून गेला बरं डायरेक्ट.
मग
लिपस्टिक लाल.
हे ओरिजिनल तुमच्या घरी जर केलं, तुमच्या घरी ऍक्सेप्ट करतील का?
ओरिजिनल कसं ऍक्सेप्ट करतील? हे जस्ट एक ऍक्ट आहे ना.
ही म्हणून ठीक आहे, मी आपलं जनरल लॉग बनवतोय ना मी.
म्हणजे तुम्हाला खरंच आवडतं कसं लावायला?
असं लावतान का भविष्यात लावतान का?
नाही, पॉसिबलच नाहीये. आपलं हे काय
कोळसा
आणि ह्या ज्या वयस्कर ऐका ना, ही कोळसा आहे वयस्कर ह्या समजा आता समजा आता एक मॅडम गेल्या तर त्यांनी कसं ते म्हणतात आम्ही लावतो, मग असं ते कसं काय गेलं?
थोडे मिसरी आहे, कोळसा, कोळसा.
ते बी असंच म्हणले असते ना तुमच्या वयाच्या असताना लग्न झाले
ते सांगता नाही येणार का लावतात.
ते नाही सांगता येणार, ते आम्हाला नाही माहिती.
पण ज्याची त्याची हौस म्हणा किंवा इच्छा म्हणा किंवा तलब एक विषय असतो, तलब सवय त्यानुसार.
हा, माझ्या सासूबाई लावत होत्या, मी त्यांना विचारलेलं तुम्ही कसं काय लावतात, तर त्या म्हणल्या मी शेतात जेव्हा कामाला जायचे तर त्यावेळेस त्यांचं पण असं, त्यांना पण असंच कोणीतरी लावत होतं, हा, तर त्या मैत्रिणींकडूनच सवय
हा, मग? मग? शिकवलंय. मग हेच म्हणतोय मी, उद्या तुम्हाला भविष्यात लागणार का असं वाटतं का?
पॉसिबलच नाही ती गोष्ट.
आणि आम्ही सवय लावून घेऊ.
मग ह्याची लागेल का ह्याची?
हा, याची कशाची अवकाशाची काय?
मग आम्ही तुमच्या सोबत असल्या लागेल का?
नाही तर मग ह्याची कस काय असन?
आम्ही सोबत असल्या लागेल का?
नाही नाही.
नाही नाही.
काय सांगावं आता आम्ही?
नाही, अजिबात.
एक मिनिट, एक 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 मिनिट. आप आप आमचा आणि तुमचा 4 दिवसाचा संपर्क आहे, मग आम्हाला काय माहित तुम्ही घेत पण असताना.
बाई, जाऊ दे बाबा.
नाही ना, सॉरी सॉरी बरं का.
काय हा प्रकार?
एक जस्ट जस्ट एक गंमत केलेली आहे.
हा.
चला, आता आपण नवीन व्हिडिओ सुरुवात करू.
हो, चालेल.